एकविराला फार्म हाऊसला चाललाय.
पहिले महाराजाचं दर्शन घ्यायला लागतं.
हा, ह्यो चहा तर पिलाच पाहिजे जाण्याच्या वेळी.
चालले चालले कुठं?
तर आम्ही चाललो इथं उंबारलीला. व्ह्यू बघा तुम्ही, मस्त तलावा ठिकाणी उंबार्ली गाव, गावदेवी मंदिर तिकडे आहे. गाईज बघा किती मेहनत असते आणि आपण पाच दहा मिनिटात लगेच गाणं बघून मोकळं होतो. चला भेट होईल परत कधीतरी,
कधीतरी काय लवकरच भेटू.
लवकरच भेटूया.
येस.
चला बाय.
ओके.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत असाल. R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि आम्ही चाललेलो आहेत उंबार्ली गाव आणि माझ्या मुलीचा पहिला शूट आहे गाण्यामधला. तर ती किती खुश आहे तुम्हाला दाखवेनच, कारण तिचा पहिला शूट आहे. गाण्यामध्ये ती तुम्हाला दिसेलच. हे बघा, तयारी करून आलेली आहे. गाणं कुठला आहे तो तुम्हाला तिकडे गेल्यावर माहिती पडेलच. कुठली तरी शूट होईल तेव्हा तुम्हाला ते माहिती पडेल. तर चला तिकडे गेल्यावरच भेटूया आता. तर काय चला आम्ही चाय पिऊन घेतो जरा. महाराजा चाय प्यायला आलेलो आहे आम्ही आणि इथे आमची भेट होणार आहे आता. सॅमी दिसलेला आहे आम्हाला. हाय सॅमी, कसा आहेस?
चालले आता एकविरीला.
एकविराला फार्म हाऊसला चाललाय.
पहिले महाराजाचं दर्शन घ्यायला लागतं.
हा, ह्यो चहा तर पिलाच पाहिजे जाण्याच्या वेळी.
चालले चालले कुठं?
तर आम्ही चाललो इथं उंबारलीला.
का गणपती बुक करायला
शूट आहे काय? शूटला चाललोय.
कसले गाण्याचे? जाऊन या जाऊन या.
सॅमी भाऊ आमचा भेटलेला इथं, भेट झालेली आहे.
भाऊचे सपोर्ट करा.
चल भेटूया. चला गाईज, आता तिकडे उंबारलीला जाऊया. इकडचा बाजूचा व्ह्यू बघा तुम्ही, मस्त तलावा ठिकाणी उंबार्ली गाव, गावदेवी मंदिर तिकडे आहे. शूटची तयारी चालू आहे, रिहर्सल. गाण्याची रिहर्सल चालू आहे.
नाही, एकच सर्कल आहे ना, इथे सर्कल आणि
गाईज बघा किती मेहनत असते आणि आपण पाच दहा मिनिटात लगेच गाणं बघून मोकळं होतो. गणपती बाप्पा मोरया. हे मेन डायरेक्टर आहेत श्याम सर. हे मेन डायरेक्टर आहेत गाण्याचे. भरपूर त्यांनी गाणे वगैरे केलेले आहेत. ही सगळी मंडळी पोरं. आणि या ताईला सुद्धा तुम्ही पाहिलं असेल गाण्यानं वगैरे मध्ये. निजाची अनुराधा ताई आहे. बघूया अजून कोण कोण येतो इथे. पाड्याच्या ज्योतिताईची एंट्री झालेली आहे.
कसे ताई? आई कशा?
बघा कशी भेट होते ओळख झाल्यावर. आमचा पहिला दिवस आहे. हाय.
हाय, कशा आहात?
मजेत.
तुम्ही कसे आहात?
तुमची ओळख आहे म्हणून तुम्ही बोलू शकता. आमचा पहिला दिवस आहे ना.
हो हो, होईल होईल, ओळख होईल. सर सर बोलले नाही का?
बोलले बोलले.
बोलले ना. झाली ओळख. आता ओळख होते काय? त्याची त्यांनी ओळख बरोबर होते ना.
कोण ते? ओळखते का?
हे ताईंचे पुरी आणि ते त्यांचे मिस्टर.
माहिती आहे ती आता.
नको नो.
बोला चला इकडून चला, अर्ध्यानी अर्ध्यानी इकडून चला, इकडून चला.
पाऊस आलेला आहे. मामी पाऊस आला ना? हो, पण मजा आली. पाऊस थंड थंड करतोय, छान वाटतंय. वारी आठवते का खरंच? वारीला आहोत.
वारीचीच फिलिंग आहे.
हा.
विठ्ठल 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 विठ्ठला.
एवढंच बोलायचं.
हाय करा, हाय हाय हाय.
गाईज, दुपार झालेली आणि लंच टाइम झालेला आहे. तर श्याम भाऊंनी सोय केलेली आहे सर्वांना जेवणाची. हे आहेत श्याम भाऊ बघा डायरेक्टर, आणि ही पूर्ण टीम बसलेली आहे जेवायला. सगळ्यांना कुठली बिर्याणी? व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी मागवलेली आहे सर्वांना. तर आता जेवून घेऊया. आणि हे आहेत कॅमेरामॅन नेरळचे आहेत,
अजून
या जेवायला.
नेरळचे आहेत कॅमेरामॅन.
हॅलो,
हॅलो, हाय, तुमची ओळख?
मी संदीप पाटील,
रायटर, डायरेक्टर, कलाकार.
सगळं.
डायरेक्टर आणि कलाकार.
हा,
परत इकडे घ्या, परत इकडे घ्या. आठ दिवसामध्ये सात गाणे आले त्यांची. पाहायला विसरू नका.
रेकॉर्ड, आठ दिवसामध्ये सात गाणी.
संदीप पाटील.
डिजिटल प्रोडक्शनला गाणी बघा आमची.
हा,
डिजिटल प्रोडक्शन सर्च मारा, तिथे गाणी बघा. R Y S T production search मारा, तिथे गाणी बघा. अजून कुठलं ते मराठी
मराठी म्युझिक.
म्युझिक. आणि कालच एक गाणं पडलं आमचं, ग्लासात टाकली हळद, जो हल्ली ट्रेंड आहे गाण्याचा, एक ग्लासात हळद टाकण्याचा, तर त्याच्यावर नवीन ट्रेंडिंग गाणं काय आहे तो बघा,
ठीक आहे ठीक आहे, नक्की बघू.
एक एन्जॉयमेंट म्हणून, एन्जॉयमेंट म्हणून एक.
एन्जॉयमेंट म्हणून एक गाणं बघा. तो ग्लासात टाकली हळद.
हा.
फुगडी वगैरे वगैरे वगैरे.
परमार्थ घडले जीवन सारे कृतार्थ झाले. लाव गाणी, लाव गाणी, लाव.
पहिले हे काढून घे, पहिले हे काढून घे, मग बघू.
कसं घेतोय
दोघे आहेत. मी जसा कॅमेरा फिरवतो तसं नॉर्मल तुम्ही
ए तुम्ही चालू करा तुमचा.
हा फक्त तु तुझी एक लाईन, त्यांची एक लाईन, ते झालं की नंतर मग सगळे फुगडे आणि ते ताल आणि मग तो हरिपाठाला डान्स, ते बऱ्याच गोष्टी घेऊ.
चला अक्षय भाऊ बदलापूरचे.
निघताय? Okay okay madam, thank you.
चला, भेट होईल परत कधीतरी,
कधीतरी काय, लवकरच भेटू.
लवकरच भेटूया. चला bye.
Yes yes Okay.
चला मग, कोलेगावचे कलाकार आहेत ते पण.
जादूगार राम पाटील.
चला आता सर्व निघालेत, शूट झालेलं आहे पूर्ण. चल ताई, ही निलजाची ताई आहे आणि सोनारपाडचे.
संपलेला आहे, पॅकअप झालेला आहे.
चला पॅकअप आहे हे आणि पूर्ण प्रोत्साहन यांचं आहे सर्व.
नाही नाही, आता नाही लागणार आता. स्टोरी स्टोरी तुरत पण नाही.
श्यामभाऊ हे कॅमेरामॅन नेरळचे आहेत, नेरळचे आहेत कॅमेरामॅन.
झालं आमचं शूट, एकच सीन राहिलाय.
चला श्यामभाऊ,
अच्छा, बाय बाय.
चला भेटूया परत.
तर हे काय आलंय तुमच्या झाडाला?
चला गाईज निघूया आता इथून.
दोघं दोघं जण तुम्ही.
शूट पूर्ण झालेलं आहे गाण्याचं, लवकरच गाणं येईल, माऊलीचं गाणं आहे.